घ्यायची म्हटलं तर नागरिकांना ते उपलब्ध व्हावं अशा प्रकारची व्यवस्था केंद्र सरकारने केली.
ही थेट दृश्य आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आता रुग्णालयात पोहोचलेला आहे. ज्या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे त्यांची भेट घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः रुग्णालयात पोहोचलेले आहेत. त्यांचा ताफा पोहोचलेला आहे. अहमदाबाद मधल्या विमान दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये काही जखमी झालेले आहेत आणि त्या जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांचीच किंवा त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः रुग्णालयात दाखल झालेले आहेत. मोदींकडून विमान दुर्घटनेची किंवा दुर्घटनास्थळाची पाहणी करण्यात आलेली आहे. आता ते रुग्णालयामध्ये जाऊन जखमींची विचारपूस करणार आहेत, त्यांच्या कुटुंबियांची देखील भेट घेणार आहेत. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण,
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर ते आता अहमदाबाद येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल होत आहेत. ते त्या ठिकाणी जाऊन जे मृत व्यक्ती आहे त्यांच्या नातेवाईकांची विचारपूस करणार आहे, त्यांची भेट घेणार आहे. त्याचबरोबर या दुर्घटनेमध्ये जे जखमी लोक आहे, जखमी डॉक्टर्स आहेत त्यांची ते त्या ठिकाणी विचारपूस करणार आहे. हे विमान ज्या इमारतीवरती कोसळलेलं होतं ते या अहमदाबादमधील एक हॉस्टेलची ती इमारत होती आणि त्या हॉस्टेलच्या इमारतीवरती हे विमान कोसळलेलं होतं आणि त्यामुळे या इमारतीमधल्या देखील काही लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर जवळपास पन्नासहून अधिक लोक जे आहे ते यामध्ये किरकोळ स्वरूपात, काही गंभीर स्वरूपामध्ये जखमी आहे आणि त्यांच्यावरती त्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात, या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार केले जात आहे. आणि त्याच ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहे. पंतप्रधानांकडनं आता या सगळ्याची माहिती जी आहे ती घेतली जाणार आहे. त्याचसोबत जे मृत पावलेले लोक आहेत, प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहे, ज्या इमारतीत ज्या इमारतीवरती विमान कोसळलं त्या इमारतीमध्ये जे लोक मृत्यू इमारतीतले लोक मृत्युमुखी पडले त्या सगळ्या लोकांची माहिती जी आहे ती पंतप्रधानांकडून घेतली जाणार आहे. या मृतांची ओळख पटवणं हे सगळ्यात मोठं आव्हान या वैद्यकीय यंत्रणांच्या समोर आहे, कारण यामध्ये जे लोक मृत्युमुखी पडले त्यापैकी शंभरहून अधिक लोकांचे मृतदेह हे अक्षरशः जळालेल्या अवस्थेत होते, अक्षरशः कोळसा झालेल्या अवस्थेमध्ये ते मृतदेह होते. त्यामुळे या मृतदेहांची ओळख पटवण्याचं एक आव्हान या यंत्रणांच्या समोर आहे. काही वेळापूर्वी गृहमंत्री गृहमंत्री अमित शहा यांनी देखील याबाबत माहिती दिली की तब्बल दोन ते तीन दिवसाचा कालावधी सगळ्यासाठी लागू शकतो. डीएनए सॅम्पलच्या मदतीनं ही सगळी तपासणी जी आहे ती केली जाते. ज्या वेळेला ही दुर्घटना घडली त्यानंतर अवघ्या काही तासानंतर या घटनेचं जे गांभीर्य होतं किंवा मृतदेहांची जी परिस्थिती होती ती बघितल्यानंतर यात अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलच्या डीन यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन माहिती दिलेली होती की ज्या लोकांची यादी आम्ही जाहीर करतोय त्या लोकांच्या नातेवाईकांनी येऊन त्या ठिकाणी एक डीएनए सॅम्पल देण्यासाठीचा स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलेला आहे. त्या स्वतंत्र कक्षामध्ये जे लोक या विमानामध्ये प्रवास करत होते, ज्यांची यादी आम्ही जाहीर करतोय, त्या लोकांच्या नातेवाईकांनी, विशेषतः त्यामध्ये रक्ताचं नातं असलेले लोक, ज्यामध्ये आई, वडील, भाऊ आणि बहीण यांचा त्यामध्ये सहभाग आहे. या लोकांनी येऊन या ठिकाणी डीएनएचा सॅम्पल द्यायचा आहे आणि त्यांच्या डीएनएचा सॅम्पल घेऊन जे मृतदेह त्यांना कोळसा झालेल्या अवस्थेमध्ये सापडलेला आहे त्यांचा डीएनए मॅच करणं आणि त्यानंतर ते जे काही अवशेष मृतदेहांचे आहे ते त्यांच्या नातेवाईकांना देणं, हे जे आव्हानात्मक काम या यंत्रणांच्या समोर आहे त्याची माहिती पंतप्रधानांकडनं घेतली जाणार आहे. तर या सगळ्या दुर्घटनेमध्ये विमानातला एक प्रवासी जो आहे तो आश्चर्यकारकरित्या बचावलेला आहे असं सांगितलं जाते. त्या प्रवाशाशी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संवाद साधतील किंवा त्याला देखील ते भेटणार आहे, याची देखील माहिती घेणार आहे. आणि त्यानंतर मात्र या सगळ्या दुर्घटनेची माहिती घेण्यासाठी एक आढावा बैठक ही जी आहे ती अहमदाबाद शहरात पार पडली. त्या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काही वरिष्ठ अधिकारी असणार आहे. एअर इंडिया कंपनीचे देखील काही अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी त्या बैठकीला असतील अशा स्वरूपाची माहिती जी आहे ती आतापर्यंत समोर आलेली आहे. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते घटनास्थळाची भेट दिल्यानंतर आता ते रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहे. रुग्णालयात जाऊन ते या सगळ्या लोकांशी बोलणार, त्या नातेवाईकांना धीर देणार आहे. खरं तर हा सगळा ही सगळी दुर्घटना घडल्याबरोबर काही तासानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलेलं होतं. जे लोक मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सहभागी आहोत, त्यांचं दुःख जे आहे ते सावरण्याची शक्ती त्यांना परमेश्वर देव, अशा स्वरूपाच्या भावना जी आहे ती पंतप्रधानांनी आपल्या पोस्टमधून, ट्विटरच्या पोस्टमधून त्यांनी जी आहे ती सांगितली सांगितलेली होती. आणि आता हेच भावना घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी जे मृत्युमुखी पडलेले लोक आहेत त्यांच्या नातेवाईकांचा जो आक्रोश जो आक्रोश या रुग्णालयाच्या परिसरामध्ये सुरू आहे त्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी अहमदाबादमध्ये दाखल झालेले आहे आणि ते आता त्या रुग्णालयामध्ये जातील आणि त्यांची ते भेट घेतली भेट घेतील. तसं आपण यापूर्वी देखील सांगितलं की जो व्यक्ती या सगळ्या दुर्घटनेमध्ये बचावलेला आहे त्याच्या त्याचं त्याच्या त्याची भेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कारण ज्यावेळेला ही दुर्घटना घडत होती, ज्यावेळेला हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला हा व्यक्ती विमानात होता आणि त्यावेळेला नेमकं आतमध्ये काय सुरू होतं, काय नेमकं घडलं याची माहिती जी पोलिसांना किंवा या अधिकाऱ्यांना प्राप्त झालेली आहे त्या सगळ्या माहितीच्या अनुषंगाने पंतप्रधान देखील त्या व्यक्तीसोबत संवाद साधणार असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या संवादामध्ये पंतप्रधानांकडे आणखी काही वेगळी माहिती त्या व्यक्तीकडनं दिली जाते का हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या दुर्घटनेमध्ये आणखी काही लोक जे आहे ते आहे का याची माहिती घेतली जाते.
या सगळ्या दुर्घटनेमध्ये बीजे मेडिकल कॉलेजमध्ये वाचलेला एक व्यक्ती आहे, त्याची देखील पंतप्रधानांकडून विचारपूस जी आहे ती केली जाणार आहे. आणि या सगळ्यासाठी आज पंतप्रधान साडेआठ वाजता अहमदाबादमध्ये दाखल झाले आणि त्यानंतर नऊ वाजता त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. हा जो सगळा परिसर आहे अहमदाबादचा, ज्या ठिकाणी विमान येऊन या इमारतीला आदळलेलं होतं, ज्या इमारत इमारतीला हे येऊन विमान धडकलेलं होतं, त्या भागामध्ये त्या घटनास्थळावरती येऊन पंतप्रधानांनी स्वतः पाहणी केलेली आहे. आणि ही पाहणी केल्यानंतर आता पंतप्रधान रुग्णालयाच्या दिशेने अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहे आणि या सगळ्याची माहिती घेतली त्यांच्याकडनं घेतली जाते. काही वेळापूर्वी ते ही दुर्घटना घडली त्या मेघनानगर, अहमदाबादच्या मेघनानगर परिसरामध्ये आलेले होते. ज्या हॉस्टेलवरती हे विमान पडलं त्या हॉस्टेलची त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते या रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहे. रुग्णालयामध्ये जाऊन त्यांच्याकडनं या सगळ्याची माहिती घेतली जाणार आहे. यापूर्वी देखील हीच माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी देखील सांगितली की एक मोठं चॅलेंज, एक मोठं आव्हान जे आहे ते यंत्रणांच्या समोर हेच असणार आहे की या मृतदेहांची ओळख पटवणं, कारण या सगळ्या दुर्घटनेमध्ये जे मृतदेह या रुग्णालयामध्ये आहेत त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा त्या मृतदेहांची ओळख पटू शकणार नाही. अशा अवस्थेतले, जळालेल्या अवस्थेतले, कोळसा झालेल्या अवस्थेतले ते सगळे मृतदेह त्या रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे समोर प्रत्यक्ष बघितल्यानंतर देखील आपल्या त्यांच्या नातेवाईकांना त्या व्यक्तीची ओळख जी आहे ती पटणार नाहीये. त्यामुळे आलेल्या प्रत्येक नातेवाईकाला काही स्वतंत्र कक्ष त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे आणि त्या स्वतंत्र कक्षांमध्ये स्टेट वाईज एक एक डीएनए सॅम्पल देण्याची सुविधा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांचे ओळखपत्र आणि ज्या व्यक्तीचं मृत्यू झाल्याची आकडेवारी देण्यात आलेली आहे, ज्याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यांच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी त्यांची ओळख ओळखपत्र घेऊन त्यांच्याकडनं त्यांचे ते डीएनएचे सॅम्पल जे आहे ते कलेक्ट केले जाणार आहे. आणि त्यानंतरची जी पुढची प्रोसेस असणार आहे की डीएनए सॅम्पल आणि मृतदेहाचे डीएनए सॅम्पल जे त्या मॅच होतील त्याची तपासणी होईल. त्यानंतर हे मृतदेह आणि त्याचे अवशेष जे आहे ते त्यांच्या नातेवाईकांकडे देण्याची ही सगळी प्रक्रिया जी आहे ती नेमकी कशी पुढच्या काळामध्ये होईल याची माहिती पंतप्रधानांकडून घेतली जाते. याची बारकावे जे आहेत ते नेमके कसे असणार आहे यासाठी आणखी काही तांत्रिक बाबींसाठी काही इंटरनॅशनल लेव्हलवरची, जागतिक लेव्हलवरची काही मदत लागणार आहे का, आणि जर ती लागणार असेल तर त्यासाठी काय प्रयत्न करता येतील याची देखील माहिती जी आहे ती पंतप्रधानांकडून घेतली जाणार आहे. आणि या सगळ्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.